नमस्कार मैत्रिणींनो, माझ्याकडे ना हे भरपूर सारे टमॅटो होते, म्हणजे बाकीचे ना थोडे कच्चे होते पण काही ना खूपच लाल झालेले होते. टमॅटोची चटणी ना आत्ता दोन दिवसापूर्वी खाल्ली होती, म्हणून म्हटलं टमॅटोची चटणी तर कोणी काही खाणार नाही. चला तर मग आज ना या मस्त अशा लाल जडक टमॅटोंची छान अशी मस्त रेसिपी करूया, जी तुम्ही कधी केली असं आहे की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, पण खूप छान अशी लागणार आहे. मी त्यासाठी मी ना इथे तीन टमॅटो घेतलेले आहेत, त्याला ना जाड मोठं करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे. सोबतच मी ते तीन ते चार मिरचीसुद्धा घेतलेली होती. मिरची तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग कमी जास्त इथे करू शकता. थोडासा लसूणसुद्धा टाकून घेतला, लसूणमुळे खूप छान टेस्ट येते. तुम्ही इथं त्याऐवजी अद्रक लसूणची पेस्ट पण टाकू शकता, एकदम दोघांपैकी ऑप्शनल आहे, तुम्ही कसंही तुम्हाला जमेल तसं तर फोडणीमध्ये सुद्धा टाकू शकता. आता या तिघही पदार्थांना त्याची ना मिक्सरमध्ये टाकून पाणी न टाकता एकदम पातळसर पेस्ट करायची, अजिबात घट्टसर किंवा ठेवायचं नाही, एकदम पातळसर याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आज आपण करणार आहोत मस्त अशी टमॅटोची कढी. तुम्ही दहीची कढी, ताकाची कढी तुम्ही तर नेहमी खाताच ना, आता आज आहे ना तुम्ही ही टमॅटोची कढी करून बघा, इतकी छान आणि सुंदर लागते ना, चवीला एकदम भारीच लागते. चला तर मग त्याची पेस्ट तयार करून पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्यानंतर एक गोष्ट म्हणजे आपल्या हिवाळ्यामध्ये ना केस खूप ड्राय होतात आणि थंडी वाजते म्हणून आपण मेहंदी लावायला सुद्धा कंटाळा करतो. त्यासाठी मेहंदीमध्ये काय टाकायचं आणि थंडीमध्ये मेहंदी लावताना कोणती काळजी घ्यायची आणि पार्लरसारखी कशी मेहंदी लावायची हे मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती टाकलेलं आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन तिथे चेक करू शकता, मी अपलोड केलेली आहे. आणि मग तुम्ही माझ्या त्या चॅनलला पण खूप सारा सपोर्ट करणार ही मी आशा करते. छान छान व्लॉग आणि रेसिपी बघण्यासाठी त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्या चॅनलचे नाव आणि लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्यानंतर कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये ना एक दीड चमचा मी तर तेल टाकून घेतलं. कडकडीत गरम झालं की त्यामध्ये ना मोहरी टाकून घ्यायची आहे. कढी म्हटलं की मोहरी एकदम महत्त्वाची असतात, मोहरीमुळे ना छान त्याला लूकसुद्धा येतो. मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता, हळदी टाकून घ्यायची. आपण कढी जेव्हा करतो ना दह्याची, त्याला आपल्याला कंटिन्युअसली ढवळत राहायला लागतं किंवा मिक्स करत राहावं लागतं, पण ह्या कढीला तसं अजिबातच नाही आहे. मी या टमॅटोची कढीची फोडणी देऊन दुसरं काम केलं ना तर ही छान अशी कढी तयार होते. फुटायचं टेन्शनच नाही, कारण ह्यामध्ये तर दही नसतेच. तर टमॅटोची कढी एकदम सुंदर लागते. टेस्टला तुम्ही भात, चपाती किंवा गरमागरम भाकरीसोबत थंडीमध्ये तर एकदम जाम भारी लागते. जर गरम गरम भाकरी चपाती असली तर तुम्ही कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. त्या फोडणीमध्ये नंतर मी टमॅटोची पेस्ट टाकून घेतलेली आहे. तिला तेल सुटेपर्यंत गरम त्याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. थोडंसं गॅसला साईडला ठेवूया. त्यानंतर एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये मोठे दीड चमचा मी इथं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून त्याचा घट्टसर डो तयार करून घ्यायचा आहे. चमच्यानेच करायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुटळ्यासुद्धा होत नाही. हाताने केला ना तर थोड्याफार त्याच्यामध्ये गुटळ्या राहून जातात. विसरणे करा किंवा चमच्याने करा, त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स करून झालं तोपर्यंत आपल्या टमॅटोच्या फोडणीलासुद्धा छान असं तेल सुटलेलं असतं, त्याच्यामध्ये लगेच हा डो ओतून द्यायचा आहे. याच्यामुळे ना कढीला खूप छान बाइंडिंग येते.
बेसन पिठामुळेच ना ही ग्रेव्ही ना त्या कढीची खूप घट्टसरसुद्धा बनते. बघा छान आणि मस्त, आणि अजिबात ही जास्त कढी आंबटसुद्धा लागत नाही. चवीला तर खूप छान लागते. आपल्या नेहमीच्या कढीपेक्षा थोडीशी वेगळीच नक्कीच चव लागते टमॅटोमुळे, पण तोंडाची चवच वाढवते.
आणि
लो गॅसवरतीच ही पेस्ट टाकायची आहे, कारण ही पेस्ट हाय जर तुम्ही हाय गॅसवर टाकली ना तर परत गुटळ्या होण्याची शक्यता असते. आणि या कढीमध्ये पाणीसुद्धा जास्त टाकायचं नाही आहे, एकदम व्यवस्थित मेजरमेंट करूनच पाणी टाकायचं आहे. आता मी त्या अर्धी वाटी पाणी आधीच टाकलेलं गेलेलं आहे. नंतर मी ज्या वाटीमध्ये बेसनचा डो तयार केला होता ना त्याच वाटीने एक वाटीभर मोठी वाटीभर मी तर पाणी ओतून घेतलेलं आहे.
हा
पाणी तुम्ही कोमट टाका किंवा रूम टेम्परेचरवरचं टाकलं तरी चालणार आहे. आणि याला टाईम लावून पाणी टाकून झाल्यावरती ना सात ते आठ मिनटे याला मीडियम गॅसवरती उकळी करून घ्यायची आहे.
काय ग?
व्यवस्थित कढी घट्टसर होत नाही तोपर्यंत त्याला एकदम व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. फुटण्याची अजिबातच काही भीती नाही आहे, म्हणून तुम्ही बिनधास्त ही कढीला छान उकळवून घेऊ शकता.
परत गड तू.
तुम्हाला वाटलंच तर तोंडी लावायला तुम्ही अजून एखादी एक्स्ट्रा भाजीसुद्धा करू शकता. गरमागरम मसाले भेंडी बनवलेली होती मी. तर कढी उकळते ना तोपर्यंत मी इथे छोटा तडका पॅन ठेवलेला होता, त्यामध्ये ना एक छोटा चमचाभर मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. कढीमध्ये ना आपण वरून त्याला फोडणी म्हणजे वरून तडका देणार आहोत, त्यामुळे ना अजून छान टेस्ट येते. जर तुम्ही कमी तेलामध्ये खात असणार तर तुम्ही त्यामध्ये कमी टाकलं तरी चालणार आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मी मिरची टाकून घेतली.
लावून घे, लावायचे.
हा तडका व्यवस्थित कडक करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही थोडासा मसालासुद्धा टाकू शकता. थोडासा हिंग टाकून घ्यायचा आणि ही चटकदार फोडणी मस्त आपल्या उकळत्या कढीमध्ये टाकून घ्यायची आहे. आणि कढीसुद्धा तुम्ही बघू शकता किती घट्टसर झालेली आहे. सेम अशा उकळत्या आपल्या कढीमध्ये फोडणी टाकून घ्यायची आणि मस्त अशी गरमागरम कढी गॅस बंद करून घ्यायचा आणि सर्व करायची. जाम भारी लागते, करून बघा. नवीन प्रकार आहे कढीचा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या दुसऱ्या चॅनलला सुद्धा नक्कीच सपोर्ट करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त रहा.